काढते हातीन.
पराडो उडी मारता मग.
बरा तांबड गावला आता. कुर्ली आणि तामटा झाली.
लागलो हा लागलो.
ए असा पराडो महेंद्र घेईन शॉर्ट शॉर्ट थांब व्हिडिओ पराडो पराडो कसलो मारला ना तो बघा, डायरेक्ट आरपार कसलो मारले ना
व्हिडिओ काढ. किलर आपला भारी आहे, किलर किलर खतरनाक आहे.
हेडशॉट.
खतरनाक.
मला
थंय सगळं ना काळोख आहे, एकच लाईट आहे त्याच्यामुळे जरा दिसता, नाही तर पूर्ण काळोख कसा दिसणार नाही कॅमेरा जास्त काळोख असल्यामुळे. तर नमस्कार मित्रांनो, आता ना खूप दिवसांनी आम्ही ना कुर्ल्यांका येलो आज रात्रीची. तर पाचशे दोन तीन महिने तरी ना आम्ही येऊ गावाक नाही कॉलेजमुळे आणि टाईम गावाक नाही, त्याच्यामुळे आम्ही कुर्ल्यांका येऊक नाही होतो. आज ना बरोबर दहा वाजले होते आणि कुर्ल्यांका येलो, पाणी पण फुल भरला असा. तर सात आठ जण तरी असो, सगळे जण असो आणि कुर्ले मारतालो तरी बारा एक वाजेपर्यंत तरी थांबतलो होतो, दोन तीन तास तरी असो. बघूया किती गावतात ते कुर्ले. कुर्ले पण मारून बघतलो आणि शिगेन ना मासे गावले तर मासे पण मारतलो. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडता लाईक करा, चॅनलला नवीन असलास तर नक्की सबस्क्राईब करा.
एकाच जर ना कुर्ले कशी खाला.
ए तू तू धर जाबी धर.
कुर्ली काढ, कुर्ली काढते, कुर्ली काढ हातीन.
वड वड.
ते दोन हेंका धर मध्ये. हा अरे तितक्यान नका उद्या जर हातीक धरतली.
थांब ते कुर्ली काढ, कुर्ली काढ, कुर्ली काढ ती बाहेर.
हा
थांब थांब दाखव. तीन झाले, ही किती चौथी. चल चल बारकी आहे
देवळाचे भांगार घेऊन येईल. आरपार गेला ना वरतून तुम्ही
चौथी गाव मला तरी बरी आहे.
शार्प किती जाबी मला हे हे घे रे स्टीवन घेते इथे अरे ते रॉड दी.
हे तरी मजा जरी ते चल रे, बसली. तिसरी कुर्ली.
त्याच्याकडनं जाबी घे रे.
दाखव, एस टी वन काढ रे.
तो स्टीवन तिकडे. अरे कसं लागलो रे ते घासून गेलो चुटकूर.
लागलो हा लागलो. ये असा असा असा.
ए असा असा पराडो शॉर्ट शॉर्ट थांब थांब व्हिडिओ दाखव.
तो काय व्हिडिओ काढ.
पराडो पराडो कसलो मारला ना तो बघा, डायरेक्ट आरपार.
किलर आपलं भारी आहे, किलर किलर खतरनाक आहे.
कुठला तो? किती म्हणतात मराठी त्याका?
पराडो कसलो मारले ना,
हेडशॉट.
काच रांडेच्या पोरा असली का कितें?
खतरनाक
मारणार एक दाखव.
हेड शॉट दिलं तो किरे दाखवलं त्याका
थांब थांब, रांडेच्या साईज आधी हे काढूया ना तर.
माधुरचोद माका कोणतरी हे करू का, हे घालू का माझेर
साईज साईज
कसलो आपण.
साईज रांडेच्या
काढ काढ
पाडाव पण करणार आता. ए तू घे ऑलवी ना त्याका पराड्याचो काटो लागलो तर मुतोच लागत हत्तीर त्याच्या
हो.
तरी भेटल.
आपका.
तो रांडेचो लिंबू ताट घेऊन येला.
ब्लॉग उडयतलो तो.
आडवो जर असलो.
नंतर असो घालतो असो घालता.
किंग साईज पराडो. थांब थांब अरे हय दाखव.
थांब रे.
चल
राणीच्या रक्ताशी रक्त येईल त्याची. अरे
हा.
टाइम लागलो तरी चला.
गेले.
किती ना ना असता असा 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 असा
असा असा असा असा असा भियो नका तू.
असा देव बसला.
ती घे पराडो उडी मार.
चल डायरेक्ट तांबाट.
दरे.
पहिलो पराडो आता तांबाट गावला.
असे गेला का बसून
उडी मारता डारा.
मोठ्या साईजचाच मारले ना.
हे कर.
चल काढते हातीन.
पराडो उडी मारता बघ.
बरा तांबाट गावला आता. कुर्ली आणि तामटा झाली.
किती व्हिडिओ काढता.
आणि आता उडून
तर ना थोड्या वेळात आता ना दोन तीन कुर्ले गावले होत, एक पराडो गावला आणि तांबाट पण गावला. बघूया आणखी गावतच काय कुर्ली खूप असत. लगेच लागोपाठ बॅक टू बॅक.
बॅको उडयल्या, बॅको उडयल्या.
जोसेफान लगेच मार.
थांब थांब थांब, एक घाल घाल बोल.
काढ ही काढ ही काढ
खाला ते खाला ते.
पाहिलाय पाहिलाय.
काढ लगेच स्कोप चालू हा. चल हय दुसरी दिसली हा.
आता माझी शक्ती ना उरो का
जरा बाबा तरी हा मेल्या बरी.
ए फकरेश,
दरे.
मुझे चल काढ.
मोबाईल तरी धर.
तुझं कायम मोबाईल खिशान वतना ना, हे काढता ना कोणतो.
चल मेल्या झाबळी भरली पटापट. कुर्ले बिरले भरले मेले लगेच. चल मुझे सामुळे लखा
चांगली ना मेंगानी दिसता.
गावली मेल्या बरी हा मेंगानी खा. ही जरा बारकी
बॅको उडयल्यान
स्पेशलिस्ट हा मारू आज जोसेफ बुतेलो. जागेर फिरलो पूर्ण तर हय आमकां खूप कुर्ले आनी माशे पण गावले. आता दोन तीन माशे गावले आणि कुर्ले पण पासा गावले. आता हयसून ना फुडें दुसरी जागा थंय आता कुर्ल्यांका जातलो, थंय बघूया आता गावतात किती.
तुझ्या रांडीच्या गेले ते फॉक करून भितर मेले ते थंयच झाले त्याचे चेंबाट.
आज मेला स्कोपूच हा मेल्या पटापट गावता मारणार हा.
ए तू
चल आता ऐकणार, आता ऑलवेज ऐकणार. चल चल.
ह्यो पदरेचो घालयतलो हा तू.
गेला होता सर. चारदा सांगला नाही का?
भरली मेल्या झाबळी.
कशी बॅटरी जाता ही रांडच्या अशी डबल टॅप केला.
चल उकल उकल आणि एक बारकी आहे जरा. आज मेला झाबळी भरूनच वरायची आहे.
पुढं व्हायचे हा.
नका नका पुढे जा.
पुढे.
झाबळी मेला भरल्या फुल.
एक दहा एक पराडो दोन तामटा आणि सात आठ कुर्ले. ह्यो मोठो गावलो पराडो. काय दोन तामटा आणि एक पराडो शिगेन गावले, बाकीचे कुर्ले आहेत, अकरा बारा आहेत. तरी मेल्या बरे आहेत.
सरळ करूया त्यांका.
व्लॉगिंग.